नवसाला पावणाऱ्या टाकेदेवीच्या दर्शनाला भाविकांची गर्दी, नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर दांडफाट्यावरील टाकेमाता लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असून नवसाला पावणारी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ख्याती आहे. नवरात्रीत येथे भक्तांचा महापूर लोटत असून आतापर्यंत हजारो भाविकांनी देवीचे दर्शन घेतले असून येथे देवीला बोललेला नवस फेडण्यासाठी तसेच देवीची ओटी भरण्याकरता महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. 400 ते 500 वर्षापासूनचे जुने असे हे स्थान असून दगडातच आहे. टाकेदेवी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष सतीश महाडिक यांनी टाकेदेवी मंदिराचे नूतनीकरण केले. जागृत देवस्थान म्हणून टाकेदेवीची सर्वत्रच ओळख आहे. पावसाळ्यानंतर नवस पूर्तता करण्यासाठी राज्यातून भाविकांची रीघ असते. देवस्थानच्या वतीने विशेष कार्यक्रमात अन्नदान केले जात असून दरवर्षी 10 गरीब जोडप्यांची लग्न सुद्धा लावली जातात. येथे नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.